नमस्कार, me Pooja Ujagare.
With the spirit of harvest festival and it's the right time to express gratitude towards our Mother Nature for her wonderful blessing and its love, and it signifies the process of life and regeneration, which further indicates the harvest, beginning of harvest new year.
आज मी आली आहे नवी मुंबईच्या आगरी कोळी महोत्सवामध्ये. आता या महोत्सवाचं नावच आहे आगरी कोळी महोत्सव. तर इथले food आगरी कोळी आपण कसे मिस करू शकतो? तर इथे आगरी कोळी पदार्थांची मेजवानी आहे आणि इथे सगळ्यात सुंदर स्टॉल आहे आणि ज्याने मला अट्रॅक्ट केलेलं आहे ते म्हणजे हे stall बघा.
This festival is dedicated to the Hindu religious sun god, Surya.
आणि यांचं presentation बघा, यांनी किती सुंदर पद्धतीने केलेलं आहे.
May you guys have just like colorful kite in the sky. Wishing you all a very happy Makar Sankranti.
तर या ताई ह्या स्टॉलच्या मालक आहेत, तर आपण त्यांच्याकडून ह्या सगळ्या ज्या डिशेस आहेत त्याची माहिती घेऊया.
So now to begin our evening with a beautifully and elegant dance.
ताई, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मला सांगा, तुमच्या स्टॉलवरची special dish कोणती आहे?
I want to welcome class ten girls performing Shubharam dance.
आमची special thali mutton थाळी आहे, सुम- surmai thali आहे, चिकन थाळी आहे, कोळंबी थाळी आहे, poplet thali आहे.
Please give a big round of applause for them.
अच्छा.
स्पेशल कोंबडी वडे आहे. याच्यामध्ये सहा वडे टाक गं. सहा वडे येतील याच्यामध्ये. दुसरे प्रॉन्स मसाला आहे, सोललेली प्रॉन्स आहे, chicken lollipop, special chicken lollipop Chinese पद्धतीचे नसून आगरी पद्धतीचे आहेत.
आगरी पद्धतीचे.
हे प्रॉन्स कोळीवाडा आहे, मच्छी करी आहे, हे स्पेशल दाल मुंडी आहे, पाया सूप आहे, मटन कलेजी आहे, चिकन कलेजी आहे, चिकन खिमा आहे, हिरवं चिकन आहे, चिकन लपेटा आहे, हे अगरी चिकन आहे, हे अगरी गावठी चिकन आहे, ते मटन आहे.
आणि महत्वाचं म्हणजे हे बघा, हा अख्खा कसा बनवलाय खेकडा?
खेकडा. आम्ही अख्खाच बनवतो, आगरी पद्धतीमध्ये स्पेशल अख्खाच बनवतो.
अख्खाच बनवला. आता मला ह्याची सगळ्यांची प्राइस जाणून घेण्याची खूप उत्सुकता आहे. तर हे कितीला आहे आपण पाहूया. सगळ्यात स्पेशल आणि सगळ्यात अट्रॅक्टिव्ह इथे दिसते ते म्हणजे हे क्रॅब. तर हे सांगा, हे कसे आहेत?
हे तुम्हाला तीनशेला एक पीस येईल आणि थाळी अशी सेम थाळी लागेल चारशेला.
चारशेला. आणि हा सूप?
पाया सूप आहे दोनशे रुपये.
प्रॉन्स कोळीवाडा?
प्रॉन्स कोळीवाडा तीनशे रुपये. प्रॉन्सचे कोणतेही मेनू घेतले तुम्हाला तीनशेला लागतील.
प्रॉन्सचा. आणि इथे बघा, ह्या सुरमई कशा ठेवलेल्या आहेत.
सुरमई फ्राय आहे, पापलेट आहे, bonbil आहे, हे बांगडा फ्राय आहे, स्पेशल कोळीवाडा आहे. चिकन. मी काजल पाटील. आमच्या स्टॉलला तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि आमच्या सगळ्या आगरी पद्धतीचे टी डिशेस टेस्ट करून बघा. एकदम छान आणि मस्तच आहे.